नमस्कार, मी प्रियंका, स्वामी भक्त ह्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत. तर आज आहे गुरुवार, म्हणून मी तुम्हाला स्वामींचं दर्शन झाल्याला दाखवते थोड्या वेळ. केंद्रात गेलं तर थोडी तरी शूट काढत असते, म्हणजे काय आपल्या स्वामींच्या फोटोपासूनच आपल्या व्हिडिओची सुरुवात व्हावी अशी माझी इच्छा म्हणून. तर कालचा हा व्हिडिओ आहे बुधवारचा. बुधवारी असतो गेवराईचा बाजार. तर दुकानातून जाऊन बाजार खरेदी करून व्यवस्थित आणला. तर हे असे डबे आहेत माझ्याकडं. काही मटकी जी आहे ती आपली घरचीच असते, फक्त थोडंफार जे कडधान्य सासूबाई देतात ते मी तुम्हाला फक्त डब्बा काढलाय तर दाखवते. ह्या डब्यामध्ये खूप छान कडधान्य राहतं आठ आठ दिवस. तर खालच्या सगळ्यात खालच्या डब्यामध्ये शेपूची भाजी निवडून छान अशी ठेवलेली आहे. हे मोठे मोठे डब्बे आहेत, याच्यामध्ये भेंडी आणि काकडी छान बसली. हे लंबे डब्बे काय होतं व्यवस्थित बसतात पण, आणि खूप म्हणजे भाजीपाला ॲडजस्ट होतो त्यात. त्यामुळं हे डब्बे मी बरेच दोन का चार घेतलेले, चार घेतलेले आहेत. आणि ह्या निवडून ठेवला आहे भाजीपाला. हे ड भाजीपाला निवडलेला का बरं दाखवते ते सांगते. तर खाली नेऊन एखादं वासरू किंवा गाय खाऊ शकते त्याला, कारण ताजं असताना खाली नेलं की लगेच ते जन आम्ही खूप मोकळ्या पटांगणामध्ये राहतो, लगेच जनावरं येतात आणि ते खातात. म्हणून तुम्हाला दाखवलं. आपण जर कचऱ्याच्या पेटीत टाकत असतो न चुकता तो खाली नेऊन टाकावा, कारण एखाद्या जर जनावराचा आपल्यामुळं जर एक घास किंवा पोट भरत असेल तर खरंच खूप छान. कारण मेथीची भाजी, शेपूची भाजी, कोथिंबीर हे सगळा काड्या जरा असतात ते नक्की जनावरं खातात. तर आपले दररोजचे जे तूप दही पा एवढी छान साई येते म्हणून याचं दही तूप होतंय. आणि दूध पण खरंच खूप छान असतं. आज ह्या दुधाला चार वर्ष पूर्ण झाले आलेत. एकाच भैयाकडून आम्ही दूध घेतो. आणि दुसरी गोष्ट साठ रुपये लिटर देतात, पण खरंच खूप छान दूध असतंय. तर आता बाजारातून आल्याच्या नंतर मला प्यायचा होता चहा. व्हिडिओचं थोडंसं मागं पुढं होईल, पण मी तुम्हाला काय सांगते की छान असं सकाळचा टिफिन बनवलेला सरांचा, छान कैरी, काकडी, हिरव्या मिरच्याची छान भेंडी आणि पोळी. दुसरी गोष्ट बाजारात जायचं आहे. बाजारात कधी कधी गाडीवर जाते आणि मैत्रिणीसोबत असतील तर आपल्या त्यांच्यासोबत जाते, कारण मैत्रिणीसोबत गेलं ना हसून खेळून जाऊस तर थोडीशी चर्चा होती इकडली तिकडली, आपला पण वेळ त्यांना, त्यांचा आपल्याला, कारण कामामुळं एकामेकाकडे जाणं होत नाही, तर त्यांच्यासोबत जात असते. तर आज पायीच.
नमस्कार, तर आत्ताच आले बाजारून.
बाजारून आले बघा अवतार, एवढी गरमी, ऊन पडलंय आणि बाजार पण काही एवढं नाही, सगळं खूपच महाग होतं. कोथिंबीर तर नुसतं सगळी सडलेलीच होती बाजारात, अजिबात व्यवस्थित पानं नव्हते. तरीसुद्धा ज्या गोष्टी आपल्याला लागणार आहेत त्या खरेदी करावंच लागतात. आता जेवण करायचंय, दुकानातून आले. हा आता बाजार झाला, सगळं झालं. आता चहा घ्यायचा आणि पार्सल आलेलं आहे आपलं बस स्टँडवरती साड्याचं दुकानातलं, ते आणायला जायचं. त्यानंतर थोड्या वेळ दुकान उघडायची, मग संध्याकाळचा स्वयंपाक. असं असतं रोज.